जय महाराष्ट्र. नडण्याची हिंमत असताना सुद्धा तो नाडला जातोय आणि जगवण्याची हिंमत असताना सुद्धा तो मारला जातोय. हीच व्यथा आणि हीच इथली व्यवस्था. पिढ्यानपिढ्या त्याचा संघर्ष सुरूच आहे. निसर्गानं दिली कधी साथ, निसर्गानं दिली कधी साथ, परंतु इथली व्यवस्था मात्र शेतकऱ्याचं कंबरडं मोडायला उभीच आहे. तरीसुद्धा अशा परिस्थितीत तो संयमानं उभा आहे, परंतु त्याच्या संयमापुढे इथली व्यवस्था मात्र लाचार आहे. हीच इथली व्यवस्था आणि हीच इथली शेतकऱ्यांची व्यथा. अठ्ठ्याहत्तर लक्ष खर्च करून आमदाराचं पोरगं बँकॉकमध्ये मौज मारण्यासाठी जातं, परंतु अठ्ठ्याहत्तर रुपयाचाही फायदा नसताना शेतकऱ्याचं पोरगं सोयाबीन विक्री केंद्राबाहेर अठ्ठ्याहत्तर तासांपेक्षा जास्त वेळ उभा राहतो. यांचे आमदार पन्नास पन्नास खोक्यांमध्ये विकले जातात, परंतु पन्नास रुपयाची सुद्धा मदत या भारतीय जनता पक्षाकडून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. विजय माल्या, मेहुल चौकसी, नीरव मोदी यांच्यासारखे अनेक उद्योगपती देशाला करोडोंचा चुना लावून फरार होतात, पण इथे आमचा शेतकरी मात्र मुलाच्या शाळेची फी भरता येत नाही म्हणून शेतातील निंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या करतो. अंबानी, अडाणींसारखे अनेक उद्योगपतींचे लाखोंचे कर्ज माफ केले जातात, परंतु इथ इथे आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होत नाही. हीच दुर्दशा या भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचीही करून ठेवलेली आहे. आता एक दीड महिन्या अगोदरच मराठवाड्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीचा फटका ज्या शेतकऱ्यांना बसला त्या शेतकऱ्यांपर्यंत अजूनसुद्धा नुकसान भरपाई पोहोचली नाही. अहो, फडणवीस साहेबांना म्हणा, तुम्ही नुकसानग्रस्त शेतीची पाहणी हेलिकॉप्टरमध्ये बसून करतात, परंतु जेव्हा आमचे उद्धव साहेब हे मुख्यमंत्री होते तेव्हा स्वतः शेताच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी त्यांनी केली होती. फडणवीस साहेबांना म्हणा, तुमच्यात आणि आमच्या उद्धव साहेबांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला बच्चू कडू साहेबांना हे सांगायचं आहे. आता एक दोन दिवसा अगोदरच बच्चू कडू साहेबांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी म्हणून जो जो काही लढा सुरू केला होता, जे काही आंदोलन काढलं होतं, त्या आंदोलनाला आणि बच्चू कडू साहेबांच्या मागण्यांना मी पूर्णपणे समर्थन करते. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी बच्चू कडू साहेबांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला आठवण करून देऊ इच्छिते की दोन हजार एकोणावीसमध्ये उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की आमची सरकार आल्यानंतर सर्वात अगोदर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू. दोन हजार एकोणावीसमध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले आणि सर्वात पहिला निर्णय हा शेतकऱ्यांच्या हिताचा घेण्यात आला. नागपूरच्या पहिल्याच अधिवेशनांमध्ये स शेतकऱ्यांची दोन लाख सरसकट कर्जमाफी करण्यात आली. पण त्याच उलट जर आपण पाहिलं तर दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेच्या एका प्रचारामध्ये फडणवीस साहेब म्हणाले होते की शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा. असं वाटतंय फडणवीस साहेब निवडून आल्यानंतर त्यांच्याच घोषणा ते विसरले. पण बच्चू कडू साहेबांना माझं असं म्हणणं आहे की साहेब, अगोदरचे अडीच वर्ष आणि नंतरचे अडीच वर्ष तुम्ही दोन मुख्यमंत्र्यांसोबत काम केलेलं आहे. कोणता मुख्यमंत्री हा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घ्यायचा आणि कोणता मुख्यमंत्री हा फक्त घोषणा देऊन शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडत आहे.